पनवेल महापालिकेच्या मालमत्ता कर विभागामार्फत करदात्यांना दिलासा देण्यासाठी अभय योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत 15 सप्टेंबरपर्यंत शास्तीवरती 90% सूट राहणार आहे. महापालिका कार्यक्षेत्रातील मालमत्ताधारकांबरोबरच तळोजा औद्योगिक वसाहतीमधील मालमत्ताधारकांना अभय योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन आयुक्त मंगेश चितळे यांनी केले आहे. तळोजा औद्योगिक वसाहतीमधील मालमत्ताधारकांनी अभय योजनेचा लाभ घेण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये cool solutions India private limited कंपनीने देखील अभय योजनेचा लाभ घेण्यासाठी उच्च न्यायालयीन मालमत्ता कराबाबत असणारी याचिका मागे घेतली आहे. उच्च न्यायालयात जमा केलेले 3 कोटी रुपये आता पनवेल महानगरपालिकेत जमा होणार आहेत. अभय योजनेत भाग घेतल्यास कूलला तब्बल 1 कोटी 37 लाख इतका फायदा होणार आहे. पनवेल महापालिकेमार्फत आकारण्यात येणारा मालमत्ता कर हा कायदेशीर असल्याची जाणीव झाल्याने आता अनेक कंपन्यांनी अभय योजनेचा मार्ग स्वीकारून कर भरण्याचा पर्याय निवडत असल्याचे दिसून येत आहे. अभय योजना ही कंपन्यांसाठी एक सुवर्ण संधी असून सर्व मालमत्ता कर एक कर रकमी भरल्यास शास्तीच्या रकमेत 90% म्हणजे मोठ्या प्रमाणात सूट मिळत आहे. त्यामुळे तळोजा औद्योगिक वसाहतीमधील इतर मालमत्ताधारकांनी आपला मालमत्ता कर भरून महापालिकेत सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.